नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत भैरव या देवतेची. भैरव ही देवता अशी आहे की त्या देवतेच्या पूजेशिवाय शक्तिपूजा, महाविद्यापूजा अपूर्ण मानली जाते, फलद्रूप होत नाही. म्हणून प्रत्येक शक्ती उपासकाने भैरवाची पूजा उपासना अवश्य केलीच पाहिजे, असं शाक्त संप्रदायातील आचार्यांचं एकमत आहे. तर आपण सर्वप्रथम भैरवाची प्रार्थना करूया. करकलित कपालः कुंडली दंडपाणीः तरुणतिमिरनील व्यालयज्ञोपवीती क्रतुसमय सपर्या विघ्नविच्छेद हेतु जयती बटुकनाथः सिद्धिदः साधकानाम. मित्रांनो, प्रत्येक शक्तिपीठावर भगवान शिवशंकरांनी शक्तिपीठाची रक्षक देवता म्हणून भैरवाची स्थापना केली, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर का स्थापना केली? तर त्याचा अर्थ असा असतो की ज्या ठिकाणी तुम्ही एखादं रत्न ठेवता, धन ठेवता, तर त्यावेळेला धनाचं रक्षकसुद्धा तुम्हाला ठेवावं लागतं. त्याच पद्धतीनं शक्ती ह्या वाईट व्यक्तींना प्राप्त होऊ नये. जो माणूस शक्तीची साधना करेल त्याची पूर्ण परीक्षा व्हावी आणि त्यानंतरच त्याला शक्तीची प्राप्ती व्हावी, ह्याच्यासाठी ही जबाबदारी भैरवाची आहे. तर तुम्ही जी कुठली साधना करणार असताल शक्तीची, म्हणजे ती भवानी असेल, चंडिका असेल, काली असेल, तारा, छिन्नमस्ता, बगलामुखी असेल, मांढरदेवी काळूबाई असेल, कुठलीही देवी असेल, त्या देवीची साधना करत असताना तुमची परीक्षा भैरव अवश्य घेतात. देवीच्या योगिनी अवश्य तुमच्या परीक्षा घेतात. मित्रांनो, ज्या वेळेला आपण शक्ती मंत्राचे जप करत असतो, शक्तीचे जप करत असतो, त्यावेळेला त्या आपल्या जपातनं ज्या ऊर्जा प्रकट होतात, ज्या ऊर्जा तयार होतात, त्या ऊर्जांची चोरी करण्यासाठी, त्या ऊर्जा ग्रहण करण्यासाठी भूत, प्रेत, पिशाचे, वेताळ, डाकिनी, शाकिनी, यक्षिणी, अप्सरा इत्यादी वाईट शक्ती येत असतात. निगेटिव्ह अर्थ असतो त्यांचा, त्यांचा नकारात्मक अर्थ असतो की तुमची उन्नती होऊन देऊ नये, म्हणून आपण त्यांना नकारात्मक म्हणतोय, नकारात्मक ऊर्जा. तसं बघायला गेलं तर कुठली ऊर्जा नकारात्मक आणि सकारात्मक नसते. फक्त विषय असा असतो की ती तुमच्यापुढं कुठल्या रूपात येते. तुम्हाला सहकार्य करण्यासाठी जर येत असेल तर ते सकारात्मक, आणि तुम्हाला विरोध करायला येत असेल तर ते नकारात्मक, ती कुणीही असो. तर शक्तीची साधना करत असताना तुमची परीक्षा घेण्यासाठी, तुमची उन्नती होऊ नये आणि तुमच्या तपश्चर्येची चोरी करण्यासाठी ह्या शक्ती येत असतात. तर तुम्ही भैरवाची साधना ज्या वेळेला करता त्यावेळेला भैरव तुमच्या त्यावेळेला रक्षण करतात. मित्रांनो, ज्या वेळेला समुद्र मंथन होतं, समुद्र मंथनातनं ज्या वेळेला हलाहल विष बाहेर निघलं, ते विष भगवान शिवशंकरांनी पचवलं. त्याच पद्धतीने शक्तीची साधना करत असताना, शक्तीचे जप करत असताना कुंडलिनी शक्तीवर, कुंडलिनीवरती डायरेक्ट शक्तिमंत्र, शिवमंत्राचे ज्या वेळेला प्रहार होत असतात, कुंडलिनी जागृत होत असताना वेगवेगळ्या आध्यात्मिक अवस्थांची प्राप्ती तुम्हाला चालू होती. स्वप्न अवस्था असेल, ध्यानावस्था असेल, दिव्य दर्शन असेल, ज्योतिदर्शन असेल, अनाहत नाद असतील, अशी जी जी तुमच्या आध्यात्मिक अवस्था तयार व्हायला चालू होतात, त्यावेळेला साधकांनी न भिणे ही त्याचा महत्त्वाची गोष्ट आहे. साधक हा धाडशी पाहिजे, वीर पाहिजे, शूर पाहिजे. भैरवाची उपासना केल्यानंतर साधकामध्ये वीरत्व, शूरत्व आणि धाडसीपणा निर्माण होतो. भैरव तत्व जागृत होणं साधकाच्या शरीरामध्ये नितांत आवश्यक गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येक देवीचे महाविद्येचे पतिरूपात आणि पुत्ररूपात असे दोन भैरव असतात. एक उदाहरण म्हणून काली, तर कालीचा पतिरूपातला भैरव आहे महाकाल आणि पुत्ररूपातला भैरव आहे बटुक भैरव. तर आपण कुठलीही साधना करत असताना गृहस्थ व्यक्ती बटुक भैरवांची उपासना करू शकतो. बटुक भैरव हे भैरवाचं असं स्वरूप आहे, बालक स्वरूप आहे. त्याची एक कथा मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला देवीने, कालीने राक्षसाचा वध केला होता आणि ती क्रोधाने आउट ऑफ कंट्रोल झाली, ती नियंत्रणच तिचं राहिलं नाही, इतकी ती चिडली होती, क्रोधित झाली ती. त्यावेळेला तिला शांत करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी अवतार घेतला आणि तिच्या पायाखाली ते जाऊन झोपले. आणि ज्या वेळेला देवीने शंकरांच्या छातीवरती पाय दिला, त्यावेळेला देवीला जाणवलं की आपला पती खाली येऊन आपल्या झोपलाय. मग तिचा राग शांत झाला, ती विसरून गेली सर्व क्रोध वगैरे. पण तिने त्यावेळेला शंकरांकडून वचन घेतलं की पुन्हा तुम्ही असं कधी करायचं नाही, माझ्या पायाखाली कुठल्याही परिस्थितीत तुम्ही नाही आला पाहिजे. तर शंकरांनी तिला वचन दिलं. ज्यावेळेला पुन्हा अशीच घटना घडली, राक्षसाचा त्यावेळेला परत देवीने वध केला, त्यावेळेला देवी अशीच परत एकदा उन्मत्त झाली. त्यावेळेला पूर्वी वचन दिलं होतं की पुन्हा असं पायाखाली जाणार नाही, म्हणून शंकरांनी पुन्हा बटुक भैरवांचा अवतार घेतला आणि ते बालकाच्या रूपात देवी पुढं रडू लागली. देवी क्रोधित झाली होती आणि उन्मत्त झाली होती त्यावेळेला. त्यावेळेला त्या बालक रूपात शिवशंकरांना बघून देवीच्यातलं वात्सल्य जागरूक झालं आणि तिचा क्रोध शांत झाला. म्हणून शक्तीची साधना करत असताना देवी ही शक्ती शांत राहावी, शक्तीच्यात वात्सल्य उत्पन्न राहावं, म्हणून त्याबरोबर बटुक भैरवांची उपासना करणं नितांत आवश्यक आहे शक्ती साधकांसाठी. बटुक भैरवांची जर आपण उपासना केली नाही तर बटुक भैरव देवीला तक्रार सुद्धा करतात, कारण की त्यांना देवीकडून वरदान प्राप्त आहे की ज्या ज्या ठिकाणी माझी पूजा चालेल त्या त्या ठिकाणी तुला भोग नैवेद्य आणि तुझे सुद्धा पूजन केलं जाईल. तर आपण बटुक भैरवांची जर नाही उपासना केली, फक्त देवीचीच उपासना केली, तर बटुक भैरव हे देवीला आपली कंप्लेंट सुद्धा करतात, तक्रार करतात की हा व्यक्ती माझं पूजन करत नाही.
बटुक भैरवांची उपासना केल्याचा आणखीन एक फळ, राहू, केतू, शनी हे पापग्रह शांत होतात, त्यांचे दुष्परिणाम शांत होतात. बटुक भैरव हे बालक रूप असल्याने गृहस्थामध्ये आपण गृहस्थ धर्मातली लोक त्यांना पूजू शकतात घरामध्ये. त्यांचं 6 वर्षापर्यंत वय सांगितले शास्त्रानुसार आणि बालक स्वरूप सांगितले, तर ते कुठल्याही देवतेपाशी जाऊन घुसून तुमची कार्यसिद्धी करू शकतात. त्यांना सर्वत्र घुसण्याचा ॲक्सेस आहे. आणि बटुक भैरव ह्या देवतेला सर्व देव्या पुत्र रूपात मानतात, तर सर्व देव्यांनी त्याला पुत्र रूपात स्वीकार केलेला आहे बटुक भैरवांना. म्हणून मित्रांनो, भैरव उपासना ही नितांत आवश्यक आहे. प्रत्येक शक्ती साधकाने भैरव उपासना केली पाहिजे. आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. एखाद्या ठिकाणी जर तुम्ही देवीचं मंदिर बांधलं असेल, एखादं स्थान असेल आणि त्या ठिकाणी जरी तुम्ही भैरवाची स्थापना जरी केली नाही तरी सुद्धा भैरव तिथं स्वतःहून येऊन स्थान घेत असतात. या संबंधी एक मी तुम्हाला कथा सांगतो. कलकत्त्यामध्ये दक्षिण कालिकेचं एक मंदिर आहे. भगवान रामकृष्ण परमहंस त्या ठिकाणी पुजारी म्हणून होते. त्यावेळेला त्या दक्षिणेश्वर काली मंदिराच्या जवळच एक बाग होती. त्या बागेमध्ये रामकृष्ण परमहंस जायचे, त्या ठिकाणी ध्यानधारणा करायची आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या साधना ते करायचे. आणि त्या बागेच्या पलीकडे एक कंपनी होती इंग्रजांची. तर इंग्रजांना ती जागा पाहिजे होती बागेतली, म्हणून त्यांनी केस केली होती, कोर्ट केस, की आम्हाला ही जागा पाहिजे. ज्यावेळेला रामकृष्ण परमहंसांना ही गोष्ट कळली की ह्या जागेवरती इंग्रज ह्या कंपनीवाल्यांनी ताबा ठोकायचं धरलंय मनात आणि केस केली, त्यावेळेला ते चिंतित बसले की आता अशी जागा परत आपल्याला कुठं शोधायची ध्यानासाठी, जपासाठी, साधनेसाठी. त्यावेळेला एका झाडावरून एक काळा कुट्ट माणूस एक आला, अकराळ विक्राळ स्वरूपात त्यांच्या पुढं प्रकट झाला आणि रामकृष्णांना म्हणलं की काळजी करू नकोस, ही जागा मी जाऊन देणार नाही, ही जागा आपल्याकडेच राहील. रामकृष्ण परमहंस बोलले, तू कोण आहेस? तर त्यांनी सांगितलं, या मंदिराचा मी भैरव आहे, या मंदिराचा मी भैरव आहे, असं त्यांनी सांगितलं. मग सांगितल्यानंतर पुन्हा रामकृष्णांचे जे वेदांत मार्गातले जे गुरु होते तोतापुरी, त्या तोतापुरींनी एक दिवशी रात्रीची धुनी पेटावली होती त्या बागेत आणि ते साधना करायला बसणार, ध्यानाला बसणार, तेवढ्यात पुन्हा एक तीच भैरव तिथं प्रकट झाला आणि तोतापुरींना बोलला, कोण आहेस तू? तर तोतापुरी हे वेदांताचे साधक होते, अद्वैत बोध त्यांना प्राप्त होता. त्यांनी निर्भयपणे सांगितलं की जो तू आहेस तोच मी आहे, तू सुद्धा परब्रह्माचंच एक रूप आहेस, मी सुद्धा परब्रह्माचंच एक रूप आहे. मग तो भैरव हसला आणि गुप्त झाला. दुसऱ्या दिवशी तोतापुरींनी सांगितलं रामकृष्णाला की मला एक असा असा कुठली तरी दिव्य शक्ती रात्री भेटली होती. रामकृष्ण परमहंसांनी त्यांना सांगितलं की तो भैरव आहे, या मंदिराचा तो भैरव आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही देवीची उपासना करत असाल त्या ठिकाणी भैरव हे निश्चितपणे येतात. आपण त्यांचं भजन पूजन केल्यानंतर आपला मार्ग सुगम होतो. त्यासाठी आपण भैरव पूजन केलं पाहिजे. ज्या ठिकाणी देवीची नित्यनियमाने पूजा केली जाते त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या उंबऱ्याच्या आसपास भैरव स्थान घेतात, स्थान ग्रहण करतात. त्या व्यक्तीच्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मक शक्तींना घुसून देत नाही, प्रवेश करून देत नाही. अशा पद्धतीने सर्व दुष्ट शक्तींना नाचवणारं दैवत आहे भैरव. तर माझी विनंती आहे, शक्ती साधकांनी अवश्य देवीबरोबर भैरवाची उपासना करावी. पुढच्या वेळेला अशीच काहीतरी नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत धन्यवाद. चॅनेल माहिती आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.